मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येत आहे थेट मुंबई शहरातून. मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा जलवा. मुंबईतून उद्धव ठाकरेंचा आणखी एक आमदार वाढला. ठाकरेंची ताकद मुंबईत दुप्पट. नेमका कोणता आमदार जिंकलाय बघूया सविस्तर अपडेट. मित- मित्रांनो, राज्यात आज विधान परिषद निवडणुकींचा बिगुल म्हणजेच आज मतदान झाले आणि याच धर्तीवरती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मुंबईत पाहायला मिळाला. मुंबईमधून पदवी मतदारसंघातून शिवसेना उद्धव ठाकरे सर्वात जवळचे निकटवर्ती म्हणून अनिल परब ओळखले जातात. अनिल परब या मुंबईच्या मतदारसंघातून आताही लढत आहे. त्या संपूर्ण मतदारसंघातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या शाखा ज्या ज्या भागामध्ये आहेत त्या भागातून प्रचंड प्रमाणात मतदान झाल्याची सध्या प्राथमिक माहिती आहे. उद्धव ठाकरेंच्या शाखामधून हे मतदान प्रचंड वाढल्याने सध्या अनिल परब यांचा खूप मोठा विजय झाल्याचीही माहिती आहे. त्यामुळे शिवसैनिकांनी केलेलं काम आणि मुंबईमधून उद्धव ठाकरेंना लोकसभा निवडणुकीला मिळालेला पाठिंबा या सगळ्या धर्तीवरती उद्धव ठाकरेंचा निष्ठावान उमेदवार म्हणून ओळखले जाणारे अनिल परब आता पुन्हा एकदा आमदार होणार अशी चर्चा आहे. त्यामुळे अनिल परबांचा विजय आजच निश्चित आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, अनिल परब यांचा विजय होईल का? आपल्याही प्रतिक्रिया व्यक्त करा.